संस्कार भारतीच्या संघ दधीची या निवडक संघ प्रचारक व संघव्रतींच्या पोर्ट्रेट रांगोळी प्रदर्शनाच्या निमित्ताने अनेक वर्षांच्या परकीय राजवटीमुळे संकुचित वृत्तीने केवळ आपल्यापुरते किंवा आपल्या समाजापुरते विचार करणारा, स्वचे भान नसणारा, आत्मविस्मृतीने ग्रस्त विशाल असा अथांग जनसागर, त्या जनसागराच्या क्षितिजावर लालिमा पसरत केशरी रंगांच्या विविध छटांतून प्रेरणा देणारा विचारसूर्य आणि आपल्या प्रखर तेजानं तळपणारा एक तेजोनिधी, त्या तेजोनिधीतून घेतलेल्या ऊर्जेमुळे त्याच जनसागरातून काही जण निघतात. एका उत्तुंग अविचल ध्यासानं भारीत तरल मनोवस्थेत राष्ट्रभावनेच्या अनुभूतीवर स्वार होऊन ते प्रवास करू लागतात. हळूहळू त्यांचे विचार अधिकाधिक प्रगल्भ होतात, मूळ धरू लागतात आणि हिमालयासम उंची गाठतात. तेव्हा याच विचारकणांचा समुच्चय होतो आणि संघटन में शक्ती है असा उच्चारव करत एक संघटना आकार घेऊ लागते. सामान्य दिसणाऱ्या परंतु विचारांची हिमालयासम उत्तुंग उंची लाभलेल्या वेगवेगळ्या अनेक व्यक्तित्वांपासून हे राष्ट्रभावनांच्या विचारांचे निर्झर वाहू लागतात. असे अनेक विचार निर्झर एका स्थानी एकत्रित येतात. त्या स्थानाला त्या विचार गंगोघाचे म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उगमस्थान मानले जाते. तिथे एकत्रित आलेले ते छोटे छोटे निर्झर एका प्रवाहाचं रूप धारण करतात. त्यांची संघ गंगोत्री म्हणून ओळख निर्माण होते. ही संघ गंगोत्री पुढे प्रवाहित होते. तिच्या वाटेत अनेक अडथळे येतात, परंतु शुद्ध सात्विक प्रेमही अपने कार्य का आधार है असं म्हणत त्याच्याच बळावर संघ गंगोत्रीचा हा निर्मळ प्रवाह आपल्या मार्गातील अडथळ्यांवर मात करत एका विशिष्ट दिशेनं पुढे जात राहतो, प्रवाहित होत राहतो.
संघ गंगोत्रीचा हा प्रवाह जसजसा पुढे जातो तसतसे त्याचे पात्र अधिकाधिक विस्तृत होत जाते. मग या संघ गंगोत्रीची संघसरिता होते. ही संघसरिता आपल्या वाटचालीत अविरतपणे राष्ट्रभावनेचे प्रेरित व्यक्ती निर्माणापासून राष्ट्र निर्माण करीत सर्व समाजाला एक करीत अधिकाधिक संघटित करीत राहते, सशक्त करीत राहते. पुढे तिच्या मुख्य प्रवाहाचे समाजातील अनेक क्षेत्रात जाणारे अनेक छोटे छोटे प्रवाह निर्माण होतात. त्यामुळे तो संपूर्ण समाज एक सशक्त समृद्ध राष्ट्र म्हणून ओळखला जातो.
त्यानंतर ते प्रवाह आपले वेगवेगळे अस्तित्व जाणवू न देता संघ सिंधूमध्ये विलुप्त होतात. हा संघ सिंधू त्या विशाल जनसागरात मिसळून जातो. मात्र हा अंत नसतो. त्याच संघ सिंधूमधून प्रेरणा घेत व्यक्ती निर्माणाची ही क्रिया सातत्याने सुरू राहते, संपूर्ण जनसागराचा संघ सिंधू होईपर्यंत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी हे संघटनेने गाठलेले अंतिम ध्येय किंवा अत्युच्च शिखर समजत नाही. कारण व्यक्ती निर्माणाची संघ गंगोत्री ते संघ सिंधू आणि संघ सिंधू ते संघ गंगोत्री ही साखळी अविरत सुरू राहणारी असते. अमंत्रमक्षरं नास्ति नास्ति मूलमनौषधम
अयोग्यः पुरुषो नास्ति योजकस्तत्र दुर्लभः.
असे एक संस्कृत वचन आहे. त्याचा अर्थ असा आहे की मंत्र नाही असे कुठलेही अक्षर नाही, ज्यात औषधी गुणधर्म नाही असे कुठलेही मूळ नाही, तसेच कुठलीही व्यक्ती अयोग्य नाही. फक्त योग्य कामासाठी योग्य व्यक्तीची योजना करणारा योजक दुर्लभ आहे. या वचनाचा जणू आपला जीवन मंत्र करून गेल्या 100 वर्षात व्यक्ती निर्माणातून राष्ट्र निर्माण करणाऱ्या संघ प्रचारकांच्या या योजकतेला साष्टांग प्रणिपात. या संघ शताब्दी निमित्ताने अशा या संघ सिंधू मधील निवडक संघव्रतीच्या ध्येयनिष्ठेचे आणि समर्पणाचे कृतज्ञ स्मरण करणे प्रसंगोचितच नव्हे तर न्यायसुसंगत आहे. म्हणूनच संस्कार भारतीने त्यांना कलाभिवादन करण्याचे ठरवले. विदर्भातील नागपूर, अमरावती, भंडारा, वर्धा, यवतमाळ, हिंगणघाट, पुलगाव इत्यादी ठिकाणच्या संस्कार भारती कार्यकर्त्यांनी 28च्या रात्री 10 वाजतापासून 30च्या दुपारी 2 पर्यंत 40 तास अहोरात्र सलग काम करून 101 रांगोळ्या पूर्ण केल्या. संघ दधीची हे सुरुवातीच्या काळातील 101 संघ प्रचारक व संघव्रतींच्या पोर्ट्रेट रांगोळ्यांचे प्रदर्शन साकारले गेले. दिनांक 30 सप्टेंबरला संध्याकाळी 6:30 वाजता पूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले.
दिनांक 1, 2 आणि 3 ऑक्टोबरला सकाळी 8 ते दुपारी 1 वाजतापर्यंत आणि दुपारी 3 ते रात्री 9 वाजतापर्यंत सर्वांना बघण्यासाठी प्रदर्शन खुले आहे. सर्वांनी आवर्जून या प्रदर्शनाला भेट द्यावी. या प्रदर्शनाच्या तयारीच्या निमित्ताने माहिती संकलित करण्यासाठी गेले 4 महिने संघाच्या अभिलेखगारातील वरिष्ठ संघ अधिकाऱ्यांच्या आणि संस्कार भारती अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात काम सुरू होते. या विशाल संघ सिंधूमधून नेमके काही मोती वेचायचे होते. काय घ्यावे काय नाही असे झाले होते आणि काही नावं अशी होती की त्यांची माहिती वाचून नाही चिरा नाही पणती तेथे कर माझे जुळती अशी अवस्था व्हावी. काहींचे शोधून फोटो सापडत नाही तर काहींची वैयक्तिक माहिती मिळत नाही. त्यातून जे शक्य झाले ते निवडक मोती रांगोळीच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला गेला. प्रदर्शनातील रांगोळ्यांमधील प्रत्येक कण प्रचारकांच्या त्या योजकतेला आदरांजली देणारा आहे. यासाठी संघव्रतींबद्दल माहिती आणि त्यांचे दुर्मिळ असणारे फोटो शोधताना बा. भ. बोरकरांचे शब्द मनात घोळत होते. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, जिणे गंगौघाचे पाणी. कशाचा न लाग भाग, कशाचा न पाठलाग, आम्ही हो फुलांचे पराग.
आम्हा नाही नामरूप, आम्ही आकाशस्वरूप, जसा निळा निळा धूप.
पूजेतल्या पाना फुला, मृत्यू सर्वांग सोहळा, धन्य निर्माल्याची कळा. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.